शेगावमध्ये नागरी समस्यांचा विस्फोट, तातडीचा तोडगा द्या नाहीतर कोर्टात भेटू, सामाजिक कार्यकर्ते सोनू मोहोड. शेगाव शहरातील नागरी समस्यांनी आता टोक गाठले असून नागरिकांचे दैनंदिन जीवन अक्षरशः असह्य झाले आहे. रस्त्यांची दुरावस्था, धोकादायक धापे, वारंवार तुंबणारे ड्रेनेज आणि रस्त्याच्या मधोमध उभे असलेले विद्युत पोल या प्रमुख अडचणींमुळे जनतेत तीव्र संतापाची लाट उसळली आहे. रस्त्यांचा खेळखंडोबा झाला आहे. पावसाळ्यात पाणी साचून रस्ते चिखलमय होतात, ज्यामुळे नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागते. धोकादायक धापे, रस्त्यावर लोखंडी सळ्या उघड्या अवस्थेत आहेत. यामुळे किरकोळ अपघातांची मालिका सुरू असून मोठा अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भुगतार योजना अपयशी ठरली असून ड्रेनेज यंत्रणा वारंवार तुंबते, त्यामुळे सांडपाणी रस्त्यावरून वाहत असल्यामुळे दुर्गंधी आणि रोगराई पसरण्याचा धोका निर्माण झाला आहे. सामाजिक कार्यकर्ते सोनू मोहोड यांनी इशारा दिला आहे, 8 दिवसात या समस्या कायमस्वरूपी सोडवल्या नाहीत तर आम्ही नागरिकांसह रस्त्यावर उतरणार आणि गरज पडल्यास शेगावच्या जनतेसाठी मी थेट हायकोर्टात लढणार, असा ठाम इशारा कार्यकर्ते सोनू मोहोड यांनी नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदन दिले आहे. नगर परिषदेच्या गोंधळलेल्या आणि हलगर्जी कारभारामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. प्रलंबित कामे, दर्जाहीन कामकाज आणि आरोग्याच्या धोक्यांमुळे शेगाव शहरात रोष निर्माण झाला आहे. अद्याप प्रशासन मौन बाळगून असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. तातडीचा तोडगा द्या नाहीतर कोर्टात भेटू असा निर्धार करत नागरिक आता एकवटू लागले आहेत. शहरात लवकरच आंदोलनाची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, India news 1 Marathi.
मी सोनू मोहोळ आज नगर परिषदेला ज्या संदर्भात निवेदन दिलं त्या निवेदनाचा प्रामुख्याने मुद्दा असा आहे की इथं जे असलेले हे जे धापे आहेत याची मागणी गेल्या किती दिवसापासून नगर परिषदला केलेली आहे आणि त्या धाप्यामधून जवळजवळ 8 ते 10 2-2 फुटाचे लोखंडी सळईचे तुकडे बाहेर पडलेले आहेत आणि हा एक सैनिक कॉलनीकडे किंवा टेकडी परिसराकडे जाणारा महत्त्वाचा आणि मुख्य रस्ता आहे. याच रस्त्यावर 2 शिकवणी वर्ग देखील आहेत आणि एवढे असताना सुद्धा या परिसरात किंवा या रस्त्याहून जाण्या येणारे काही नगर परिषदेतील कर्मचारी सुद्धा आहेत, तरीसुद्धा या रस्त्याची एवढी बिकट अवस्था झाल्यानंतरही या रस्त्यावर नगर परिषद लक्ष देत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे टप्पा क्रमांक 2 भूगटार योजना. सदर योजना हे अगोदरच निकृष्ट दर्जाची झालेली होती. त्या संबंधित नगर परिषदला निवेदन दिलेले सुद्धा असताना नगर परिषदनं ते भूगटार योजना टप्पा क्रमांक 2 हे स्वतःमध्ये विलीन केली आणि विलीन केल्यानंतर आता त्याच भूगटार योजनेचे पाणी हे लोकांच्या घरासमोरून शेजाऱ्या शेजाऱ्यामध्ये वाद होत आहेत. नगर परिषदेने कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता टप्पा क्रमांक 2 भूगटार योजना हे स्वतःमध्ये विलीन करायची नव्हती, परंतु काही कारणामुळे नगर परिषदनं ते विलीन करून घेतलेली आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, या रोडवर इलेक्ट्रिकचे पोल मधात आल्यामुळे वाहतुकीस दररोजच अडथळा निर्माण होते. तसेच महत्त्वाचं प्रामुख्याने सांगू इच्छितो, ते निवेदनात नमूद नाही, परंतु या जर रस्त्याने कोणी जर गेलं तर एका ठिकाणी 20-20 ते 23-23 कुत्रे तुम्हाला एका ठिकाणी आढळतात. याबद्दल इकडल्या लोकांनी काही वेळेस त्याचे निवेदन दिले. आपल्या शेगावमध्ये एक याच्या अगोदर खूप मोठी दुर्घटना घडली होती, परंतु नगरपरिषद हे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. महत्त्वाचं आणि शेवटचं सांगू इच्छितो, ज्यांच्याकडे या शेगाव नगरीची धुरा आहे, ज्यांच्याकडे आरोग्य सांभाळण्याची धुरा आहे, त्यांच्या नगर परिषदमधीलच स्वच्छतागृह हे गेल्या कित्येक दिवसापासून बंद पडलेलं आहे. जर नगर परिषदमधलं स्वच्छतागृहच जर दुरुस्त होत नसेल तर शेगावकरांनी नेमकी दाद मागायची कोणाला?